Nasir electronics mobile shoppe computer furniture e bike भांडी सेंटर घेऊन आले डबल धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव मध्ये. आधार पे उधार ऑफर. बजाज फायनान्सच्या सुविधेसह झिरो टक्के व्याजदरामध्ये ई बाईकवरती L E D T V free, mobile खरेदीवरती home theatre free, L E D T व्हीवरती sofa set free, कोणत्याही फर्निचरवरती गॅस शेगडी फ्री, वॉशिंग मशीन, आटा चक्कीवरती मिक्सर फ्री. एक्सचेंज ऑफरमध्ये जुनी बाईक घेऊन या, नवीन बाईक घेऊन जा. जुना फ्रीज घेऊन या, नवीन फ्रीज घेऊन जा. जुने फर्निचर घेऊन या, नवे फर्निचर घेऊन जा व जुना मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. लकी ड्रॉद्वारे पन्नास अशी भरघोस बक्षीस जिंकण्याची सुवर्ण संधी. यामध्ये electric bike, L E D T V, washing machine यासह असंख्य बक्षीस.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
शिपूर तालुका मिरज. मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार तथा माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नांतून मंजूर झालेल्या तब्बल पंचावन्न लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन शिपूर येथे पार पडले. या विकास कामांचे उद्घाटन भाजप नेत्या सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते ग्रामस्थांच्या उपस्थितीत करण्यात आले. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षात शिपूर गावासाठी आमदार डॉक्टर खाडे यांच्या फंडातून मंजूर झालेल्या प्रमुख विकास कामांमध्ये श्री यल्लम्मा मंदिर सभामंडप बांधकाम रुपये दहा लाख, गावातील अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण रुपये दहा लाख, तलाठी कार्यालय बांधकाम रुपये पंधरा लाख, हनुमान मंदिर ते शिवक्रांती चौक रस्ता काँक्रिटीकरण रुपये दहा लाख, तसेच गावातील अंतर्गत रस्त्यांवर पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचे काम रुपये दहा लाख यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला भाजपा मिरज विधानसभा प्रमुख काकासाहेब धामणे, भाजपा नेते विजयतात्या पाटील, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष सुहास पाटील, शिपूर भाजपाचे नेते राजूदादा माने, माजी सरपंच श्रीमंत नाईक, माजी उपसरपंच अरुण देसाई, भाजपा मिरज तालुका उपाध्यक्ष किरण कोष्टी, युवा मंच अध्यक्ष धनाजी सूर्यवंशी, भाजपा नेते शरद बाबर, जयसिंग सूर्यवंशी, दीपक म्हेत्रे, प्रणव देसाई, किरण देसाई, बजरंग शिंदे, संदीप शिंदे, दादासाहेब नाईक, दिलीप बाबर, राहुल सावंत यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी शिपूर ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. उद्घाटनानंतर ग्रामस्थांनी आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचे मनपूर्वक आभार मानले.